हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता आखाड महिना चालू झालेला आहे, म्हणजे संपत पण आलेला आहे. आखाडी एकादश झालेली आहे. तर इथे या गावा प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. आमच्या गावामध्ये आखाड महिन्यामध्ये ज्या देवांच्या आहे त्या सवासणी घातल्या जात असतात. तर प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तर तुमच्या गावामध्ये आहे का नक्की कमेंट करून सांगा. तर माझ्या माहेरी मुक्ताईचं मंदिर आहे. तर तिथे आई दरवर्षी नैवेद्य घेऊन जायची आणि कोंबडा कापायची. ही माझ्या माहेरची पद्धत होती. तर इथे दरवर्षी सवासणी वगैरे घातल्या जात असतात आखाड महिन्यात. प्रत्येक वेळेस आपण देवांचे सण वगैरे उत्सव साजरा करत असतो, पण देवांचे काही सण उत्सव साजरा होत नाही. तसं हे नमराज महाराजांचा सप्ताह बसतो, मारुतीचा बसतो, हनुमानचा, तर असे आहे. तर त्यामुळे आज पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. तर इथे मी कुरडया, पापड वगैरे तळून घेत आहे, भजे. तर पुरण वगैरे चुलीवरती शिजायला घातलेलं आहे. तर इथे मी पहिलं तळून घेत आहे, तोपर्यंत पुरण वगैरे शिजवतो. तर मधला काही व्हिडिओ काही काढता आलेला नाही आहे. तर आता आमचं नैवेद्य वगैरे बनवून झालेलं, तर आम्ही निघालेलो देवाच्या पाया पडायला. तर चला, आज मी तुम्हाला कोणकोणत्या देव्या आहे आमच्या गावामध्ये ते तुम्हाला दाखवते. तर वरद पुढेच बघून बसला होता, पुढेच बघून असा गाड्या बघत होता. नुसतं त्याला उत्सुकता असते कुठे जायची म्हणली तरी. तर त्याला फिरायला खूप आवडतं. तर बघ असा नुसतं पुढं बघतोय, गाडी गाडी, पिपीप पिपीप, त्याला खूप आवडतं. व्हिडिओ चालू झाला तर व्हिडिओमध्ये सुद्धा बघायला बोलायला खूप आवडतं. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर पहिल्यांदा आम्ही आलेलो आहे तर सटोबाईचं मंदिर आहे गावामध्ये. प्रत्येक गावामध्ये असतंच आहे. तिथे लहान मुलांची जावळ वगैरे ठेवलं जात असतं. तर पहिल्यांदा आम्ही तिथे आलो, नारळ वगैरे फोडलं. आम्ही असं जिथं आम्हाला सोयीस्कर वाटतं तिथपर्यंत आम्ही जाणार आहोत. म्हणजे पहिल्यांदा देवाचं असं नाही की कोणता पहिल्यांदा हाच देव घ्यायचा किंवा तसं काही नाही. तर पहिल्यांदा आम्ही ते दर्शन घेतलं. तिथे नारळ फोडला होता, तर वरदला मी पाणी काढलं, कारण डब्यामध्येच मी त्यासाठी कानवली आणली असेल, नैवेद्य नाही तर कानवली. तिथे आहे अंगणवाडी, पुढे भैरवनाथाचं मंदिर, महादेवाचं मंदिर. इथे असा मोठा स्टेज केलेला आहे महर्षी दधीचा ऋषी इथे सप्ताह वगैरे बसत असतो. लहान मुलांचे कार्यक्रम वगैरे सुद्धा इथंच या स्टेजवरती असतात. तर त्यानंतर मग आम्ही पाया वगैरे पडून झालं, महादेवाच्या पाया वगैरे पडलं, पण ते काही शूट केलं नाही. तर त्यानंतर आम्ही आलो होतो मुक्ताईच्या मंदिरामध्ये. तर इथे मुक्ताईच्या मंदिरात सुद्धा ओटी वगैरे भरली, नारळ फोडला. तर तिथं त्यानंतर आम्ही गेलो होतो भवानी मातेच्या मंदिरामध्ये. तिथं आहे. आम्ही गेलो तेच कुलूपच होतं, कारण की सकाळ संध्याकाळचं उघडं असतं. तर आम्ही दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान गेलेलो होतो, त्यामुळे लावलेलंच होतं. इथं पुन्हा नैवेद्य वगैरे ठेवलं. तर त्यानंतर मग आम्ही आलो काळूबाईच्या मंदिरामध्ये. तिथेसुद्धा आम्ही नैवेद्य वगैरे ठेवलं. तर नैवेद्य वगैरे आम्ही पस्तीस ते चाळीस नैवेद्य घेऊन गेलो होतो. प्रत्येक देवींना नैवेद्य, देवाला काही नैवेद्य दाखवलं नाही आहे, कारण की हेच देवा वगैरे करायला मला एक ते सव्वा तास लागला. ते पण गाडीवरती चलत जर असतं तर किती वेळ लागला असता काय माहिती. तिथे वरदचा नुसतं धिंगाणा चालू होतं, नुसतं पळायचं इकडून तिकडून वगैरे. त्यानंतर आम्ही आलेलो आहे देवी आईच्या मंदिरामध्ये. तर इथे आहे छोटे छोटे अशी मंदिर आहे. हे डोंगरावरती मंदिर आहे. नंतर तुम्हाला पूर्ण असं डोंगर परिसर वगैरे दाखवणार आहे. तिथं वरद नुसता मागं मागं पळत होता. इथं कुत्रा आहेत, कुत्र्याच्या अंगावरती हात लावित चावण वगैरे त्याला काहीच भीती नव्हती. तर त्यानंतर नैवेद्य वगैरे ठेवलं, ओटी भरण वगैरे. तिथं काही शूट करता आलंच नाही, असं शूट करायला कोणीच नाही, माझं मीच शूट करते. तर इथं वरद माझ्या पाठीमागं नुसता पळतच होता, कसा खाली डोकावून बघत आहे. तर नैवेद्य जर ठेवला तर लगेच कुत्रंसुद्धा खाऊन घ्यायचं. तसं हात लावित आहे, त्याला अजिबात भीती नाही आहे. त्याला शरडू करडू वगैरे काहीच असं भीती वगैरे नाही. तिथं असं डोंगरामध्ये मंदिर आहे, असं बघू शकता. हा परिसर खूप छान परिसर आहे. पावसामुळे असं हिरवागार वगैरे झालेला आहे, छान असा मस्त दिसत आहे. अजून काही एवढं हिरवं झालेलं नाही उंच उंच असं. तर कावळं सुद्धा खूप आले होतं, कावळ्या पाठीमागं वरद पळत होता. तर असं आहे. म्हणजे तुमच्या गावामध्ये आहे का पद्धती, नक्की कमेंट करून सांगा. प्रत्येकाची वेगवेगळे, म्हणजे आपण गाव सोडलं का पुढल्या गावात प्रत्येकाची वेगळी पद्धत आहे. तर इथं त्यानंतर आम्ही मंदिरात पाया पडून आल्यानंतर बोलाई मातेच्या मंदिरामध्ये गेलो.
कुठं आल्या ला पप्पाला
तर इथे सुद्धा वरची नुसती मस्ती चालू होती, नुसतं पुढं पुढं पळायचं, झाडू घ्यायचं, पप्पा कर म्हणलं तर नाही, नुसता दिवा अगरबत्ती काहीतरी उचलायचं एवढंच काम होतं तिचं.
कर बाप्पा बाप्पा कर. अय तर बघ हो माग. ए काय इथं हा, इकडून ये, इकडून ये, इकडून ये, माझ्या पाठीमागून चल बाप्पाला, चल पड ना बाप्पाच्या पाया. हा बस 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 बस.
त्यानंतर आम्ही मग आलेलो आहे लक्ष्मीच्या मंदिरामध्ये. तर इथे हे माहिती नाही, पण मी दोन तीन वेळा आलेली होते, याचं काही मला एवढं माहिती नाही, पण जेवढं मला नैवेद्य बनवून दिलं होतं तेवढं मी नैवेद्य दाखवायला आलेली होते.
पदार्थ धरूनच उभा आहे का? हो अगं चल आतमध्ये ये बाप्पा करायला. कर बाप्पा, बाप्पा कर, देव बाप्पा.
प्रत्येक गावामध्ये यांनी मला सोडलेलं होतं. तर इथे महालक्ष्मीचं आहे, चिचं खालची देव वगैरे म्हणतात. तर आम्ही पण तिथे आलो, पाया वगैरे पडलं. तर प्रत्येक गावातली वेगवेगळी पद्धत. तर इथे वर नुसतं पळत होता, त्याला सांभाळायलाच एक माणूस होता. मग बाकीचं देवांना हळदी कुंकू ओटी भरण नैवेद्य वगैरे दाखवायचं. त्यानंतर आमचं सर्व देवांचं दर्शन वगैरे झालं. तर पूर्ण जो देव देवींचं दर्शन झालं. जो देव भरपूर असे आहेत, त्यामुळे आमच्या गावाला देवदैठण असं नाव आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला.